नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील जंगलांना भीषण आग. धडगाव तालुक्यातील एकूण 15 ते 20 किलोमीटरपर्यंत डोंगरावर आग. गेल्या 3 दिवसापासून डोंगरावर आग भडकत असल्याची माहिती. पर्वताला लागलेल्या आगीत अनेक जंगली प्राणी होरपळून मेल्याची माहिती. डोंगराला लागलेल्या भीषण आगीत वनसंपत्ती जळून खाक. डोंगराच्या पायथ्याशी मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधवांच्या पाडे आणि वस्त्या असल्याने त्यांच्या जीवाला देखील धोका निर्माण झालाय. डोंगराला लागलेल्या आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट. वन विभागाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न अपयशी. झाडापासून कोळसा मिळावा यासाठी आग जाणून बुजून लावली गेली असल्याची माहिती.